नमो बुद्धाय, सविनय जय भीम. आजच्या भाषणाचा विषय आहे हिंदुस्थान नव्हे भारत. खरं तर भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर भारतामध्ये संविधान निर्मिती झालेली आहे आणि भारत भारत हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रजासत्ताक असं राष्ट्र झालेलं आहे. त्या दिवशी प्रजेची सत्ता या देशावर आलेली आहे आणि पूर्वी असलेली सर्व राजेशाही ती निघून गेलेली आहे आणि ही निघून जाण्याचे एक जी आचारसंहिता आहे ते म्हणजे भारतीय संविधान आहे. भारत तसा अनेक धर्माचा, जाती पंथाचा, साडेसहा हजार जातीचा देश आहे. तरीसुद्धा भारतीय संविधानाने तुम्हा आम्हा सर्वांना एका शृंखलेमध्ये बांधून ठेवलेलं आहे. तुमची सर्वांचं संरक्षण, सर्वांचं पालनपोषण आणि सर्वांचा सर्वार्थाने विकास भारतीय संविधानामधून झालेला आहे. तरीसुद्धा संविधानाची अंमल संविधानाची अंमलबजावणी राज्यकर्त्याकडून होत नाही. विचारवंतसुद्धा संविधानाची अंमलबजावणी करताना काही चुकीचे विधानं करतात. असाच एक विषय आहे की आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये पहिल्याच कलमामध्ये भारताला इंडिया किंवा भारत असं नाव दिलेलं आहे. आपल्या भारताला जर भारत नाव दिलेलं आहे आणि ते संविधानिक असेल तर बरेचसे राज्यकर्ते, मोठे नेते, देशाचे प्रमुखसुद्धा हिंदुस्थान हा शब्द वापरतात आणि तो वापरताना हमारे हिंदुस्थान में अल्पसंख्याक उनका संरक्षण करना जरुरी आहे. खरं तर आता ह्याच वाक्यामध्ये त्यांची विषमता दिसते. एकीकडं हिंदुस्थान म्हणायचं आणि अल्पसंख्याकाच्या संरक्षणाची भाषा वापरायची. हिंदुस्थान हा जात म्हणजे धर्मवाचक शब्द आहे आणि देशाला कुठलाच धर्म नाही. संविधान हाच देशाचा धर्म आहे. धर्म संविधानाने आपला जो वैयक्तिक विषय आहे तो वैयक्तिक पातळीवर पूर्ण अर्थाने पाळण्याची संधी संविधान दिलेली आहे. परंतु ज्यावेळेस राष्ट्राचा विषय येतो त्यावेळेस आपण भारत हा शब्द वापरला पाहिजे. हिंदुस्थान हा शब्द धर्मवाचक नको आहे, कारण इथं सर्व धर्माच्या लोकांना सुरक्षित वाटण्याच्या दृष्टीने आणि संविधानाचं सुद्धा उल्लंघन होऊ नये अशा अर्थाने आपल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी सुद्धा भारताला भारतच म्हणावं, हिंदुस्थान हा शब्द असंवै संविधानिक वापरू नये अशी मी तुम्हाला विनंती करतो. भारत हा शब्द वापरल्याने कुठल्याही धर्माचा उल्लेख होणार नाही, कुठल्याही जातीसमोर येणार नाहीत. फक्त भारत हा भारतवर्षाचा नावाचा विषय राहील. तेव्हा आपण इथून पुढे सर्व लोकांनी, सर्व एकशे चाळीस कोटी जनतेने आपल्या देशाला भारत म्हणावं, एवढंच मी सांगू इच्छितो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.